मुतली मोर्या. धन्यवाद.
पाऊलाडे जायाला, पाऊलाडे जायाला, कोण ढकलत नेतय, कोण ढकलत नेतय, बघा र तुमच्या दिहाला, तुमच्या दिहाला.
वासराचा, रामजीच्या लेकराचा.
हे गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. सो गाईज, आजचा व्लॉगमध्ये काय असेल मला अजूनपर्यंत माहीत नाही, कारण की आज आमचा फन डे आहे. आमचा मित्र सनी, त्याने मला कॉल केला की आज dadar ला भेटायचं आहे. dadar ला भेटून आम्ही काय करणार आहोत अजून तरी आमचा काही प्लॅन नाही आहे. सो या व्लॉगद्वारे मी dadar मध्ये कुठे कुठे फिरतोय ते बघा आणि एन्जॉय करा माझ्यासोबत. मी पण आमच्या मित्राला खूप दिवस भेटलो नाही, सो आता भेटायला गेलो, भेटूया. आता कसे मित्र आहेत ते, काय करतायत बघूया. सो गाईज, मी आता विरार स्टेशनला आहे आणि मला भेटला आहे विशाल आणि आम्ही आता हॅलो हॅलो बोललाय त्याने आणि आम्ही आता चाललोय dadar ला. सो बघत राहा, आता तिथे आमचे मित्र भेटणार आहेत. सो बघत राहा आजचा vlog.
Rahul गुरवचा प्रयोग आहे आज सकाळी 11 वाजता, ते पाहायला चालू.
तर मित्रांनो, आम्ही आता चाललो आहोत यशवंत नाट्यगृह dadar ला. सो आता आम्हाला जॉईन झाला नवीन नवीन हा.
नमस्कार.
आमचा जुना मित्र आहे, पण तो रोज नवीन नवीन असतो. सो आता भेटू नाट्य मंदिरला. आमचा मित्र सनी उभा आहे, आमची वाट बघतोय. लेट झालो आम्ही आहोत.
नाही, लेट नाही, 5 मिनिटं लेट झाले. पोचतोय आम्ही आणि वेळेत आम्ही प्रयोग अटेंड करतोय.
चालेल.
11चा प्रयोग आहे आणि आता 11:57 झाली.
आमचा गुरु मित्र काय कोण गुरु?
पोचतोय आम्ही, झालं आता.
राहुल गुरव.
राहुल गुरव याचा प्रयोग आहे आज. सो नाटक बघायला चाललो आहे, सो बघत राहा.
नमस्कार मित्रांनो, माझा मित्र नवीन आहे, माझा मित्र कैलास सुद्धा
अजून नाटक चालू नाही
वर असेल ना वेगळं.
आहे माझ्यासोबत. तर आम्ही आता एकत्र जमलो मित्र यासाठी की आम्ही माझ्या मित्राचं नाटक राहुल गुरव खूप वर्षांनी आता नाटक करताय, तर ते बघण्यासाठी आम्ही एकत्र आलो.
हे वरती आहे ना आपल्या डोक्याच्या
पण अजून चालू नाही आलं.
तर बाकीच्या नाटकाबद्दलची काही इन्फॉर्मेशन जे आम्हाला कळेल बघून, ते आम्ही तुम्हाला शेअर करू एका 2 तासाच्या अंतरात.
हे पाठीमागं.
मी बोलू का? हा.
काय या नाटकाचे फ्रीमध्ये पास मिळाले, त्याच्यामुळे आम्ही सकाळ सकाळी आलेलो
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
आहोत. हे सगळे उठून कळलं का? काही हे सगळी मंडळी दिसत आहेत ना तुम्ही, सगळे फ्रीमध्ये म्हणून आलेले.
ह्याच्या चेहऱ्याकडे पाहता याला फ्री, माझा चेहरा बघा, तुम्हाला वाटतो फ्री मध्ये.
त्यांनी आपल्या जागेवरती राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं. सुस्वागतम, सुस्वागतम. रंगदेवता आणि नाट्यरसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करतो. श्री हनुमान मंदिर ट्रस्ट रिंगणे पेडणेकरवाडी सहर्ष आणि सविनय सादर करिता समीर सारंग.
अहो, माझं नाव ना प्रज्ञा.
हो प्रज्ञा, मी तुम्हाला आज्ञा देतो आणि माझ्या घरच्या बाहेर व्हा.
अहो, बाहेर माझ्या जीवाला धोका आहे हो.
अहो, जर तुम्ही इथे थांबलात आणि तुमच्यासोबत मला कोणी बघितलं ना तर माझ्या पण जीवाला धोका असेल हो. समीरला कळलं तर काय होईल?
कोण समीर?
आई शपथ.
नक्की ना?
दुसरी आई शपथ.
माझ्या घरात
सेकंड पार्ट आने वाला है.
राजांसारखी वृत्ती रोज चेहरे बदलून तुमच्या मानगुटीवर बसत आहे. आता तुम्हालाच ठरवायचं आहे, प्रज्ञा बनून सहन करत राहायचं की सारिका बनून ही वृत्ती ठेचून काढायची. श्री हनुमान मंदिर ट्रस्ट रिंगणे पेडणेकरवाडी सहर्ष आणि सविनय सादर करीत होतो अनिरुद्ध पेडणेकर आणि दिग्दर्शक दोन अंकी रहस्यमय नाटक सारिका समीर सारंग.
तर मित्रांनो, आता नाटक संपलेलं आहे आणि आता आम्ही पुढे जात आहोत. अजून एक कार्यक्रम आहे नाटकाचा, म्हणजे कवितांचा कार्यक्रम आहे. नामदेव ढसाळ यांच्या कवितांवरती एक कार्यक्रम होणार आहे मंदिर नाट्य मंदिरला, तिकडे आम्ही आता जात आहोत. सो बघत राहा. तर मित्रांनो, आता आमचं जेवण झालंय आणि आम्ही आता निघालो आहोत रवींद्र नाट्य मंदिरकडे. सो आपण काय बघायला चाललोय?
कोण नामदेव ढसाळ हे आपण बघायला चाललोय. आता ते नाटक आहे की त्यांच्या कविता वगैरे जे काय आहे ते आहे की ते तो फॉर्मॅट काय आहे माहिती नाहीये, ते आज उलगडेल.
पण ज्यांना माहिती नाही नामदेव ढसाळ, माझ्या मते तर सगळ्यांना माहिती असावं नामदेव ढसाळ कोण आहे.
हो.
तर कदाचित ज्यांना माहिती नसेल, म्हणजे आत्ताची जी पिढी असेल जी ऑनलाईन मध्ये रमली आहे त्यांना कदाचित माहिती नसेल नामदेव ढसाळ कोण आहे.
आणि जर ते कोणाला माहित नसेल ते त्यांचं दारिद्र्य आहे. येस येस.
आमच्या वेळी तर पुस्तकं वाचणं वगैरे हे सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे आम्हाला माहिती आहे नामदेव ढसाळ कोण आहेत, त्यामुळेच आम्ही चाललोय बघायला. कारण का ते किती माहिती असल्या ना त्यांच्या गोष्टी किंवा त्यांनी जे लिहिलेले पुस्तकं वगैरे आहेत ते किती माहिती असले ना तरी ते ऐकायला एक वेगळाच तो अनुभव आहे. तर तोच अनुभव घ्यायला आज चाललोय मग.
संघर्ष संघर्ष.
आणि जर का तुम्हाला नामदेव ढसाळ माहित नसतील तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा. ज्यांना कुणाला माहित असेल त्यांनी एका शब्दात एक्सप्रेस व्हा, एका शब्दामध्ये बघूयात असे आमचे जे व्ह्युअर्स आहेत.
आणि मला असं वाटतं की त्यांना नाही माहिती त्यांनी जाऊन मग त्यांच्याबद्दल माहिती घ्यावी आवर्जून.
एक तरी पुस्तक घ्यावं त्यांचं आणि वाचावं. बाकीची पुस्तकं तुम्ही स्वतःहून घ्याल नंतर ते कम्प्लीट केल्यानंतर.
आजकाल वाचन तर नाहीच म्हणा.
वाचन खूप कमी झालंय सर्वांचं.
एक्झॅक्टली.
हे पासेस आहेत आणि इथे खूप लाईन लागलेली आहे.
ढसाळांचं फेमस कोट आहे, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यानी आता या शहरा शहराला आग लागली. याचा अर्थ खूप गहन आहे, तुम्ही लक्षात घ्या.
आपल्याच गदळ नरकाचा किती विनाकारण इंचारायचा गुतडा, लिखा उवा आणि बुवा. आपणच व्हायचे आपलेच ढोलके, दोन्ही बाजू बडवून घेणारे. ढोल, गवार, शूद्र, नारी, सब ताडन के अधिकारी. हे संत फॉकलंड रोडा, ही आमच्या आयुष्याची वेळ तुझ्या डोळ्यात दडलेली. हा आमचा वेदनेचा चेहरा तू असा पुन्हा पुन्हा वर का आणतोयस?
कलगी तुऱ्याची भांडणं करण्याऐवजी तू सरळ सरळ रहस्यालाच भिडतोस. देव आणि देवाची भानगड असती बोंडीच्या भोकासारखी. मुतून झालं की आपण गप बसावं. आता सर्व नाद सोड. घुंगरं बांधलेल्या आवाज सुधीक बदलतात. तू तर नर बच्चा आहेस. सरळ अभंगाच्या झोळ्या उचल नि mumbai ला जा, संत फॉकलंड रोडाकडं.
वासराचा रामजीच्या लेकराचा पायगुण असा भारी, जागा केला जग जेठीगा, झाला उजेड हा थोर अन त्याला तो कड आभाळ अन दुबळ्याला बळ अन घुंगराची वाजे काठीगा. जलमला हे जलमला जलमला भीम बाळ भीमाईच्या पोटी गा, भीमाईच्या पोटी गा.
आणि इतका वेळ तुम्ही इथं आहात, आमच्या सोबत आहात, खूप बरं वाटतंय. कसं सांगू आता कार्यक्रम संपला म्हणून.
तर मित्रांनो, आता कार्यक्रम संपलेला आहे आणि आम्ही आता निघालो घरी. अतिशय मस्त असा दिवस होता dadar ला आणि आता संध्याकाळ झाली आहे, निघालोय परत घरी जायला. सो तुम्ही बघत राहा माझा चॅनल आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असंच सपोर्ट करा. Good bye.